नमस्कार मित्रांनो, मी अशोक डोंगरे. तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आलोच फळात अंधारातच. मित्रांनो, पैसा कमविणं आजकालच्या काळात सोपं राहिलेलं नाही. घर सोडावं लागतं, घरापासून चार पाचशे किलोमीटर यावं लागतं. शेतकरी झोपेतून उठण्या अगोदर आपण त्याच्या शेतात येऊन ऊस तोडावा लागतो. खूप अवघड आहे पैसा कमवणं. पण घरात बसून गरिबी सहन करणं तरी सोपं आहे का? काही खाऊ वाटलं का बसावं लागतंय, दुखणं आलं का बसावं लागतंय, काही भारी कपडा घ्यायचा म्हणलं तर का बसावं लागतंय. मग मला तर वाटतं बघा, गरिबी सहन करण्यापेक्षा पैसा कमीनच सोपं आहे असं मला तर वाटतंय. तर लागू मित्रांनो कामाला. लय थंडी वाजायला लागली, पण सकाळी सकाळी थंडीतच काम होतंय. आपण जर कष्ट करायला लागलो तर आपल्याला निसर्ग पण मदत करतो बरं. आता थंडी एवढी वाजती ना, जरा दोन चार मुळ्या तोडल्या की थंडी उई पळून जाती. निसर्ग आपल्याला मदत करतो. तर लागूया मित्रांनो कामाला.
बघा मित्रांनो, गेली थंडी पळून. थोडंच काम केलं, किती एक चार पाच मुळ्या तोडल्या, गेले का नाही हिव पळून. तसं आपण जर कुठल्या कामाला जर सुरुवात केली तर निसर्ग पण आपल्याला मदत करतो बरं. मी कुठंतरी ऐकलं होतं, ज्या कामाची सुरुवात चांगली होते त्या कामाचा शेवट मात्र कधी चांगला होत नाही. तसं मित्रांनो, सकाळी सकाळी मला ऊस तोडायला लागू वाटलं नव्हतं, पण आता थंडी पळून गेली, निसर्गानं मदत केली, गेली का नाही थंडी पळून? तसं मला सांगा. आणि समजा तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो, आपण कुठेतरी फिरायला चाललो गाडी घेऊन, तर किती सुरुवात चांगली होती त्या कामाची, सगळं काही फिरून घरी आलो मग बेकार वाटतं. का वाटतं? एक तर खिशातला पैसा संपलेला असतो, आणि चौकड चांगलं काही बघितलं की आपल्या पुन्हा छोटंसं घर आपल्या छोटंसं वाटतं. तसं मित्रांनो, लागूया कामाला आता. जेवढं कळतंय तेवढं सांगितलं, लागतो कामाला आता. बरंच राहिले, बरंच राहिले नाही, सुरुवातच आता शिकली या. तर भेटूया मित्रांनो उद्या, आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची एक लाईक माझ्यासाठी आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी बरीच काही महत्वाची आहे.